Young voice news network सखी सहेली महिला बचत गट हेरवाड आणि सखी सहे महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमानं माता रमाई आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हेरवाड बुद्ध विहार इथं महिला सन्मान सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे वंचित बहुजन आघाडीच्या महिला इचलकरंजी शहराध्यक्षा सौ वैशाली कांबळे, हेरवाडच्या प्रथम नागरिक सरपंच सौ रेखा जाधव, हेरवाड ग्रामपंचायत महिला सदस्या Gaikwad madam, Patil madam, Mane madam या उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी kolhapur जिल्हा तृतीयपंथी तक्रार निवारण समितीचे सदस्य आणि राही फाउंडेशन बेंगलोरच्या मार्गदर्शिका शिवानी गजबर उपस्थित होत्या. यावेळी बोलताना शिवानी गजबर मॅडम म्हणाल्या की आज इथं बोलू शकते आणि आज मला जो सन्मान आहे तो भारतीय संविधानामुळे, घटनाकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे, असं म्हणत त्यांनी आपला मनातील भावना व्यक्त केला. कार्यक्रमाच्या कार्य स्वागत आणि प्रास्ताविक संगीता सादरे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय यंग व्हॉइसचे पत्रकार सानिया लंबाखळे यांनी केला. यावरील मान्यवरांच्या हस्ते सौ कल्पना धनोळे निमशिरगाव, वनिता शेंडगे kolhapur, वैशाली कांबळे इचलकरंजी, लता तावरे जयसिंगपूर, अलका कामत जयसिंगपूर, ज्योती कांबळे धरणगुती, अर्चना बिडकर जयसिंगपूर, बनाबाई कांबळे निमशिरगाव, संघरक्षता कांबळे जयसिंगपूर इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महिला सन्मान सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सखी महिला बचत गटाच्या अध्यक्षा कस्तुरी निर्मळे मॅडम, सखी महे सहेली महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेश्मा कांबळे यांच्यासह बचत गटातील सर्व महिलांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय कांबळे यांनी केलं, तर आभार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माजी ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र कांबळे यांनी मानले.
आम्हा लोकांना, तर त्यातील एखादी व्यक्ती आज अध्यक्षस्थानी तुम्हा सर्वांच्यामुळे बसलेले आहे आणि मी बोलते आणि तुम्ही लोक ऐकताय, खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरंच आज मी इथं बसणं आणि तुम्ही ऐकणं ही गोष्ट फक्त आणि फक्त आपल्या संविधानामुळं आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे शक्य झालं. तर आता मी फार बोलत नाही, कारण रमाबाईंच्यावर जसं वैशालीताई बोलल्या आणि वुमन सेफ्टीच्यावर जशा आपल्या सरपंचताई जाधवताई बोलल्या, तसंच या कार्यक्रमाचं आयोजन केलेल्या कस्तुरीताई यांचं प्रथमतः मी आभार मानते आणि त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे. कारण पहिल्यांदा मी त्यांना भेटली kolhapur मध्ये महिला मेळाव्यामध्ये, त्यानंतर त्यांनी म्हटलं की ताई मी तुमचा कार्यक्रम ऑर्गनाईज करणार. मी म्हटलं कधीही बोलवा मी येते. तर त्यांनी असा कार्यक्रम ठेवला आणि खूप मोठ्या प्रमाणात महिला इथं जमली, त्यांचा आनंद होतो. तर आज खूप अशा गोष्टी आहेत की ज्या आपण बोलू शकतो, पण वेळेच्या कमतरतेमुळे थोडं आपण थोडं थोडंसं त्यातलं बघू. तर सखी महिला बचत गट आणि सखी सहेली गट यांनी सगळा कार्यक्रम ऑर्गनाईज केल्यासाठी मी त्यांचे आभारी आहे. तर <coughs> तब्येत थोडीशी बरी नाही आहे, त्यामुळं ऍडजस्ट करा. तर मी आज आपल्याला अशा काही गोष्टी सांगणार आहेत की मला नक्की विश्वास आहे की तुम्हाला सगळ्यांनाही नवीन असेल. तर भारतीय संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, पण आज मला वाटतं की त्यातल्या निम्म्या तरतुदी आपल्या कोणालाच माहित नाही.
तर आज आपण उठतो, अनेक पक्ष संघटना बघतो, जो तो येतो तुम्हाला सांगतो माझ्या पक्षाचा असा आहे, मी असा आहे. आज सगळ्यात मोठा आपल्या देशातला मुद्दा आहे तो म्हणजे जातीयवाद, जे आपण बघतो दंगली घडतात. आता कालच जसं बघितलं उत्तराखंडमध्ये एका शहरात दंगल घडली. मग आज आपण समाजातील सर्व वंचित घटक, जसं आता तुम्हाला आपण मायनॉरिटीज म्हणतो, तसं आम्ही पण समाजातील वंचित घटक आहे, फक्त आम्ही लैंगिक अल्पसंख्याक घटक आहे. मग तुम्ही आम्ही सेम आहे. मग मला असं म्हणायचं आहे की आपण महिला म्हणून तुम्ही आज मागे राहता, आज प्रत्येकाला वाटतं की बाई मी बाई आहे, मी काय करू शकते. मग विचार करा, आमचं अस्तित्व सिद्ध करायला आम्हाला भांडावं लागतं. जिथं घरातनं बाहेर येतानाच तुम्हाला माहित असेल की पोरग्याला आज जर समजा साडी नेसला तर लोक म्हणतात की अरे बाबा हा जोगता आहे. त्यानंतर घरच्यांना दुसरी भीती असते की आम्हाला शेजारचे काय म्हणतील. त्यानंतर तिसरी भीती, हा जर साडी नेसली घरात राहिला तर लोक काय म्हणतील. अरे सबसे बडा रोग हे क्या कहेंगे लोग. मग तुम्ही का विचार करता लोकांचा? आज दोन हजार चौदाला नालसा जजमेंट आलं, माननीय सुप्रीम कोर्टाने आम्हाला आमचं अस्तित्व सिद्ध करून दिलं. त्यानंतर आम्ही आज तुमच्या समोर आलो आणि मी आज तुमच्या समोर बसले. मग विचार करा, ज्या आमच्यासारख्या तृतीयपंथी समाजाला स्वतःचं अस्तित्व म्हणजे आम्हीही एक नागरिक आहोत, आम्ही माणूस आहोत. मावशी त्याची आई घेऊन जाईल की त्याला, रोजच आपण काळजी करतो पोरांची. तर आम्हा लोकांना आम्ही स्वतः आहोत हे सिद्ध करायला लागतं. तिथून पुढचा आमचा प्रवास, तिथून पुढचा आमचा संघर्ष, तिथून पुढे आम्हाला जसं तुम्ही आता म्हणताय अन्न वस्त्र निवारा प्रत्येकाला गरजेचा आहे, आम्हाला इथून आमची सुरुवात होते, इथून आमचा फाईट चालू होतो की पहिला आम्हाला राहायला घर कोण देत नाही. आम्हाला भाड्याचं घर हुडकायला सुद्धा दहा दहा दिवस मे बी एक एक वर्ष जातात. त्यानंतर ना अन्न, आता पोटाला आम्हाला कामच कोण देत नाही, मग करणार काय? मग आम्हाला जायला लागतं जोगवा मागा, कुठे दोन कोण कोण काय तर वेगवेगळे उद्योग व्यवसाय करतात. त्यानंतर ना तरीही आमचं पोट भरत नाही. त्यानंतर मग त्याच्यासाठी आमचा संघर्ष असतो. तर मला वाटतं की आपण एक नागरिक म्हणून या बाबतीत तर सगळेजण सुखी असाल अशी मी आशा करते. काही जणांना नसेल, पण इतक्या बाबतीत तर सुखी आहे. तर महिला म्हणून मला असं सांगावं असं वाटतं की जर आम्ही लोक इतकं संघर्ष करून मी बाहेर आले, आज मी शिक्षण सोडून दिलेलं दोन हजार बारा नंतर पुन्हा आठ वर्षांनी मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, बी एस सी ग्रॅज्युएट झाली. सध्या मी शिवाजी युनिव्हर्सिटीत M S C food science and technology करते. मी तिथं तृतीयपंथी कल्याणकारी मंडळाचे सदस्य आहे जिल्हास्तरीयला आता. मग आम्ही लोक जर पुढे येऊन शिकून इतकं करतो तर तुम्ही का नाही करत? आज येताना मी धनवडे साहेबांना गाडीत एक गोष्ट बोलली की सर आपल्याला आरक्षण आहे. आता कोणाला माहित आहे किती टक्के आरक्षण आहे एस सी एस टीला?
किती सांगा आहे, पण किती टक्के आहे हेच आपल्याला माहित नाही.
मला आठवण
मग मला सांगा, आपली पोरं मी आज बघते, आपण शिक्षण घेतो, शिकतो, आपलं काय असतं पोटापुरतं शिकायचं का? मला आरक्षण आहे, मला नोकरी मिळणार हे माहित आहे, पण का नाही आपण आपण परफॉर्मन्स बेटर करत? आज आपल्यावर इतका अन्याय झाला, मायनॉरिटीजवर आपल्याला किती लोकांनी काय काय झालं हे सगळं जर आपण इतिहास काढला, वाचला किंवा बाबासाहेबांवर काय अन्याय झाला हा जर काढला तर खरंच आपण खूप भोगले. मग तरी सुद्धा मला वाटत नाही की आपण ते भोगून यातून बाहेर आलोय. अजूनही आपण भोगतोय. अजून आपण रस्त्याने गेलो, मी माझा अनुभव सांगते, माझ्या एका मित्राचा निव्वळ त्यानं त्याचं आडनाव सांगितलं म्हणून त्याचं प्रमोशन रोखलं गेलं. आज तो एक जण नेपाळमध्ये फेलोशिप करतो, त्यांना आडनाव सांगितल्यानंतर तो निव्वळ नॉनव्हेज खातो म्हणून बेंगॉली ब्राह्मण होता, त्या पोरग्यानं त्याच्याशी वेगळी खोली केली. मग आज आपण पंच्याहत्तर वर्षाच्या भारताच्या स्वातंत्र्याला झाली, आज आपण एकविसाव्या शतकात डिजिटल मीडियामध्ये शिकतो, तरी सुद्धा आपण तुम्ही म्हणता का सांगा बघू की आम्ही सुख समृद्ध आहे, आम्ही प्रगत आहे म्हणून आपला समाज आहे का? आहे आपण समृद्ध प्रगत का नाही? आपण कधी शिक्षण घेतलंच नाही. आपली पोरं काय, चला कुठे तर कार्यक्रमाला हलगी वाजवले, हजारला दोन हजार देतात, संपला विषय, माझा आजचा दिवस भागला, पुढे शिकतच नाही. आता परवा माझ्या इथंच आपल्याच कम्युनिटीतल्या एका पोरग्यानं कोयता घेऊन शाळेत गेला शिक्षकाला सोडतो म्हणून. का बाबा, शिक्षण इतकं वाईट आहे का? आज इथं उभारून प्रत्येक जण भारतीय संविधानाबद्दल, बाबासाहेबांबद्दल बोलताय, पण त्यांचं अनुकरण कोणी केलं? आज किती जणी इथं माझ्या बहिणी दहावीच्या पुढे शिकलेल्या आहेत, उठा बघू. किती जण ग्रॅज्युएट आहेत यामध्ये?
ग्रॅज्युएट नाही.
ग्रॅज्युएट आहे सगळं, पण कुठं आहे आपण अजून? ह्या लग्न नावाच्या बंधनाच्या बेडीमध्ये आपण अडकलोय. का नाही आपण यातून बाहेर येत? आज कितीतरी महिला आहेत ज्या पोरांना आपला संसार ग्रह सांभाळून सगळ्या गोष्टी करतात. तुम्ही पण बाहेर या, तुम्ही पण उद्योग व्यवसाय सुरू करा, स्वतःचं अस्तित्व दाखवा. आता महिला आरक्षण देण्याची वेळ आली कारण महिलाच बाहेर येणार. जर तुम्ही बाहेर आला असता तर आज आरक्षणाची गरज पडली नसती. आज ग्रामपंचायतीत महिलांना
जय शिवराय, जय माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांच्या पवित्र स्मृतींना या ठिकाणी अभिवादन करून आज या ठिकाणी महिला सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर खूपसे कार्यक्रम होतात, पण आज या ठिकाणी मला वाटतंय संपूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये हा पहिल्यांदाच कार्यक्रम होत असेल की या ठिकाणी महिलांचा सन्मान या ठिकाणी महिलांचा सन्मान केला जातोय. तर या ठिकाणी महिलांचा सन्मान करण्याचं कारण काय, हे प्रमुख प्रामुख्याने आपण समजून घेतलं पाहिजे. तर असं म्हणलं जातंय की जिच्या हाती पाळण्याचा पाळण्याची दोरी तीच जन्माचा उद्धार करी. पाळण्याची दोरी कुणाच्या हातात असते? तर आपल्या आईच्या हातात असते, मातेच्या हातात असते. जर ती माता खंबीर असेल तर ती जन्माचा उद्धार झाल्याशिवाय त्या माणसाचा राहत नाही. आणि सर्व यशस यशस्वी पुरुषांच्या मागे ही एक खंबीर महिला असते, हे आपण इतिहासातून सुद्धा जाणून घेतलेलं आहे. म्हणून या ठिकाणी महिलांचा सन्मान सोहळा आपण या ठिकाणी सादर करत आहोत. आणि सर्वप्रथम शिवानी मॅडम यांचा सत्कार या ठिकाणी सुनीता मनोहर कांबळे यांनी तसेच संगीता जितेंद्र सादरे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
फोटो काढायला.